नमस्कार मित्रांनो, मी Ashish Thombare, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. जसं की तुम्ही थंबनेल बघितलात की आज आपण बनवणार आहोत अंडा बिर्याणी. तर आज रेसिपीचा व्हिडिओ हा. तर चला पटापट जास्त वेळ न घेता पटकन रेसिपीकडे वळूया. मस्तपैकी अंडा बिर्याणी बनवूया. सकाळपासून माशाची वाट बघितली, मासेवालो काय इलो नाही. मार्केटमध्ये पण गेलोय पण काय फायदो झालो नाही, मनासारखी काय नव्हतीच आज. आज नव्हतेच, मासेच नव्हते. तर चला आज शेवटी अंड्यावरती इलो. तर अंड्यावरती इल्यानंतर मग विचार केलाय आज काहीतरी बनवूया अंडा बिर्याणी. बरेच दिवस झालो आपला रेसिपीचा व्हिडिओ नाही इलो. तर चला सुरुवात करूया आजच्या अंड्या बिर्याणीला. तर मित्रांनो इथे कांदे घेतलो, आपण ग्रेव्हीसाठी घेतलो इकडे ती 3-4 कांदे बारीक चिरून घेतलो ग्रेव्हीसाठी. आणि हो तळूसाठी थोडं कांदो घेतलो, ते पण 3 घेतलो मीडियम. आणि तसाच इथे आपणाक लागणारा अद्रक लसूण ठेसो आणि सोबतच इथे आपली हा पुदिनो आणि कोथिंबीर. बिर्याणी म्हटली की पुदिनो हवंच. आणि ते तांदूळ घेतलो, आता थोडे वेळ भिजत ठेवलो. आणि सोबतच इकडे आपली अंडी, वा कवटा कवटा. आणि या साईडला इकडे बघताय टोमॅटो मिक्सरमध्ये लावून घेतलो. आणि हे आपले खडे मसाले आहेत, गरम मसाल्याची पानं, दालचिनी, एक चक्र आणि लवंग आणि 7-8 काळी मिरी आणि सोबतच जिरा. तर अगोदर आपण भात टाकूया ह्याच्यावरती शिजत. त्याच्यासाठी अगोदर पाणी ठेवलो. तर या साईडला बघताय पाणी आपला तापत इला. तर चला आता हे तांदूळ आपण टाकूया. त्याच्या अगोदर आपण हे खडे मसाले टाकूया. कटिंग बिटिंग आपण सगळा करून घेतलो, त्यामुळे आपणाक काय आता टेन्शन नाही, पटकन होऊन जाईल. तर आता आपण हे सगळे खडे मसाले घेतलेले सगळे टाकूया आणि चांगला उकळ येऊ दे. आणि सोबतच मीठ टाकूया. बघा खडे मसाले टाकता टाकताच पाण्याचा रंग बदललो. आणि आता आपण टाकणार आहोत इथे मीठ, 1 चमचा मीठ टाकतो, थोडंसं अजून टाकतोय.
मसाला टाकल्यामुळे आता कलर बदललो आणि आता अर्धा लिंबू घेतलो, लिंबू पिळूया जरा. हे बघा, लिंबू टाकताच परत कलर चेंज झालो, होता तसा पाणी परत सफेद झालेला. आणि आता ह्याच्यात जाणार तांदूळ. तांदूळ आपणा का जास्त शिजवूचे नाहीत. इथे बघताय तांदूळ हे मी धुवून वगैरे घेतलो चांगले. आणि हे आता आपण तांदूळ टाकूया. तांदूळ जास्त शिजवूचे नाहीत, थोडे साधारण 70-80% शिजवूचे. तर मी पटकन तांदूळ टाकून घेते आता. तर या साईड का बघताय आता आपले तांदूळ टाकून झाले आहेत. आता तांदूळ चांगले शिजवा दे 70-80%, तोपर्यंत आपण बाकीचं काम करूया. तर मित्रांनो आता बघताय या साईडला इकडे आपलं भात रेडी होतील. हे बघा तांदूळ शिजत इलेत चांगले. हे कच्चे थोडे थोडेसे कच्चे ठेवचे, पूर्ण शिजवूचो नाही हा. असं एक शितकून काढूचो आणि बघूचो मोठा, म्हणजे पूर्ण हो मॅश होत नाही हा तांदूळ. तर आपले तांदूळ झाले, शिजवून झालेत, 70% शिजले आहेत चांगले. तर मी आता एका गॅस बंद करतोय. तर आता इथे गॅस बंद केलो आणि ह्या पाणी आहे ना तर सगळा काढून टाकूचा आता आपणाक. तर मी पाणी अगोदर काढून घेतोय. तांदूळ बघता मस्त एकदम खुलो खुलो भात झालो, म्हणजे चिकट होऊ नको. चिकट झालो तर काय राहिला ना त्याच्यात, चिकट होऊ नको. असं चांगलं एकदम तांदूळ असे खुलो हवे. तर ह्या मी पाणी काढून टाकते, चला. आणि तसंच इकडे बघता मी अंड्या का अशी बारीक बारीक खापा गेलो, म्हणजे अशी वैत सुरी मारली हो त्याच्यावरती. नाहीतर तुमच्याकडे असो काटो असलो ना, काट्याचो चमचो, तो आपण असो होल पाडू शकता काट्या अंड्या का. तर चला मी अगोदर पाणी काढून टाकतो आणि नंतर मग पुढची प्रोसेस बघूया. तर मित्रांनो बघता आता पाणी काढून टाकलो, भात आपलं चांगलं फळफळीत झालो, एकदम चांगलं खुललेलो आहे. तर एका आता साईड का ठेवूया आणि आपण ग्रेव्हीकडे वळूया. ग्रेव्हीकडे वळूच्या अगोदर आपण कांदा पण तळून घ्यायचो. तर चला पटकन, चला आता कांदा तळून घेऊया. आणि या साईड का मी कढई ठेवली हो आणि तेल टाकलो. तेल जरा गरम होऊ दे. ग्रेव्ही पण आपण याच ह्याच्यात करणार आहोत, म्हणून आपण एकच भांडा घेतलो, म्हणजे कसा भांडी घासू का नको जास्त. गेलो आता कांदो.
थोडंसं लालसर होऊ दे. तर आपला कांद्याचा कलर बघता आता मस्त बदलला आहे. आणि हा काढण्यासाठी आपण इथे टिश्यू पेपर घेतलो, म्हणजे टिश्यू पेपर सर्व जा काय तेल येत त्या खेचून घेत. तर आपण आता गॅस बंद केली आणि आता हा कांदा आपण काढून घेऊया. तर आता बघतास आपलो कांदो चांगलो भाजून झालेलो हा, या काम झाला. आता याला हे अंड्यांचा, आता जे कापा केलेली अंडी जरा मोठ्या ताटात घेते काढून आणि त्यांच्यावर आता आपण टाकणार आहोत चिमूटभर तिखट, जास्त नाही एकदम चिमूटभर टाकूचा, आणि मीठ, तसाच आपला गरम मसाला, धना पावडर आणि हळद. आणि आता ह्यांका चांगला मिक्स करूया. चला सगळ्यांका आता चांगला तिखट मीठ हळद सगळं गरम मसाला लागलेलो आहे. आता ह्यांका तर जो कांद्याचा तेल हा ना त्याच्यातच वैच फ्राय करूया. तर या साईड का बघताय थोडासा कांद्याचा तेल त्याच कढईत आपण फ्राय करतो, बाकीचा आपला आपण तेल इथे काढून ठेवलो, त्याच आपण वापरणार आहोत. आता ही जी अंडी ही केलेली आहेत मसाल्याची चांगली लावलेली आहेत ती आपण टाकूया आणि थोडीशी फ्राय करून घेऊया. अंडी फुटणार नाही, फक्त याची काळजी घ्यायची आहे, बाकी काय नाही, बाकी ती फ्राय होती. आपली अंडी फ्राय झालेली आहेत, हे बघा. आता आपण एक एक ताटामध्ये काढून घेऊया. हे बघा, हे अंडा असं फुटलंय, कारण का मी कापा केली होती ना, तर जरा जास्त झाला वैच काप, सूर्यन काप मारलं इथं.
तर मित्रांनो आता आपण वळूया ग्रेव्हीकडे. त्यासाठी आपण मगाचं तेल घेऊया, चक्र टाकतो आणि थोडी दालचिनी. हे आता टाकूची गरज नाही, आपण भातात टाकलो, पण मी आता जरा इथे नावापुरती टाकतो. आणि आता आपण टाकूया इथे कांदा. तेल कसा आपला तापलेलाच आहे अगोदर, तर इथे जरा आता कांद्याचा थोडासा कलर बदलू दे. आणि सोबत जायत आता अद्रक लसूणची पेस्ट चांगले आता मिक्स करून घेऊया. तर आता इथे बघता आपलं कांदो आणि अद्रक लसूणची पेस्ट चांगली मिक्स झालेली आहे. आणि आता आपण टाकूया मसाले. इथे एक चमचा तिखट टाकतोय, थोडासा अजून टाकतो. आता टाकतो जरा हळद. इथे टाकूया आता धना पावडर, हा बिर्याणी मसाला 1-2 चमचे टाकतो. आणि हे आता चांगला मिक्स करून घेऊया. आता बघता इथे चांगला तेल सुटला मसाल्याचा पण. आणि आता जर टाकूया आपण ही टोमॅटो मिक्सरमध्ये लावलो होतो. हे आपली चांगली ग्रेव्ही झाली हवा मस्त. आता थोडा मिक्स करूया चांगला, मस्त मिक्स झालेला. आणि आता आपण टाकूया थोडासा दही. हा हा जबरदस्त जबरदस्त ग्रेव्ही झाली. आणि आता वेळ येईल पुदिना आणि कोथिंबीर टाकूची. तर आता आपण इथे टाकूया आपला पुदिना आणि सोबतच कोथिंबीर मिक्स करूया आता. आणि आता सोबतच मीठ टाकूचा राहिला होता, मीठ टाकून घेऊया. आता ह्या अंड्याच्या रसाप्रमाणे मीठ टाकूया अंदाजान. भातात तर काय आपण टाकलेला हो.
तर आता ही जी आपली अंडी आहेत ती पण ह्याच्यात टाकूया ग्रेव्हीमध्ये. वा, आणि थोडासा 1 मिनिट चांगली ग्रेव्हीमध्ये शिजवू दे, म्हणजे ह्याका पण चांगलो मसालो लागत ग्रेव्हीचो. आणि नंतर मग थर देऊया. एकच मिनिट, एक पण नाही, अर्धो मिनिट बास आहे. चला थर देऊची तयारी करूया. मित्रांनो या साईड का बघताय आपले आता सगळा रेडी झालेला, फक्त थर द्यायचो. तो या टोपात देऊया थर आणि त्याका दम देऊया चांगलो. आणि इकडे बघता इकडे अक्षय इलो. तर अक्षय बरा झाला इलोस तो, ये जरा आता मोबाईल पकडू. तर मगासपासून मोबाईल पकडू कोण नव्हता. तर आपण आता थर देऊया, त्याच्यासाठी एक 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 खाली काढूया रस्सो. रस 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 खाली जाऊ दे. थोडीशी ग्रेव्ही जास्तच ठेवलो, म्हणजे आपलं तो कसं पातळ आहे ना तर खाली हे नाही होणार. आणि आता आपण इथे भाताची एक लेअर देऊया. भात पण मस्त फडफडीत झालो. तर इथे आपलं एक थर झालं. आता सोबत टाकूया आपण कांदो आणि ही आपली कोथिंबीर. तर आपलं एक थर झालं. आणि आपण आता इथे थोडासा एक चमचा तूप टाकणार वरनं, थोडासा टाकूचा बस. आणि आता ही आपली उरलेली ग्रेव्ही. याला तूप जरा गरम.
हा सगळं तांदूळ टाकून झालेलो आणि हा उरलेलो कांदो वरती टाकूया आणि सोबतच कोथिंबीर आणि पुदिन्याची 2 पानं उरलेली होती ती. आणि त्यावर परत सोडूया एक चमचा तूप. आता आपली सगळं थर लावून झालेलो आणि आता आपण याच्यावर झाकण मारूया आणि एका दम देऊया. तर मित्रांनो आता हो आपण टोप ठेवलो गॅसवरती आणि गॅस बघा एकदम स्लो करून ठेवलो. तर 2-1 मिनिट चांगलं गॅसवरतीच राहू दे. आपलं टोप थोडंसं पातळ त्याच्यामुळे आपण त्याच्यानंतर तवा ठेवणार आहोत याच्यावर आणि हा झाकण मारलो तर आपण पॅक करून घेऊया पूर्ण. चला तर आता बघता इकडे मी पूर्ण पॅक करून घेतलो आणि खाली तवा पण ठेवलो. आता 10-15 मिनटं चांगलं दम भेटू दे. तर चला आता गॅस बंद करूया. 15-17 मिनटं झाली आहेत, गॅस बंद केलो. आता आपण खोलून बघूया कशी झाली आहे ती. आता खोलतो. हा अजून गरम, हा पॅक केलेलो पूर्ण खोलून टाकूया आणि बघूया आता कसं झालं तो. हा काय अक्षय मस्त वासिलो ना. बघूया आता ही पळी आहे ना पूर्ण खालपर्यंत मारूची. हा हा अक्षय मस्त ना,
वास चांगलो येलो.
असं देवचो काढून या डिशमध्ये एक नंबर भात झाला. तर चला मित्रांनो इथे डिशमध्ये घेतलो, या आता खाऊया. मस्त अशी एकदम भारी दिसता, टेस्टी पण झाली आहे. वैच खाऊन बघितलो मी. तर आता मी पटापट संपवतो. तर चला. तर चला मित्रांनो आजचा हा रेसिपीचा व्हिडिओ एवढाच ठेवूया. लय मोठो झालो व्हिडिओ आजचो अंडा बिर्याणीचो. तर अंडा बिर्याणीचा व्हिडिओ कसं वाटलो आणि तसेच अजून रेसिपीचे व्हिडिओ तुमका हवे असले ते देखील कमेंटमध्ये माका नक्की सांगा. तर आजचा हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ का लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.